ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस 176, अध्याय 9, राजविद्या राजगुह्ययोग. सारांश. श्री गणेशाय नमः. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, ज्ञानाशिवाय जी जी कर्मे केली जातात ती सर्व न केल्यासारखीच असतात. आंधळ्या गरुडाला जरी बळकट पंख असले तरी त्यांचा त्याला ज्याप्रमाणे काही उपयोग नसतो, त्याप्रमाणे यथार्थ ज्ञानावाचून सत्कर्मांचे श्रम व्यर्थ आहेत. अर्जुना, ज्ञानलाभ हा खरोखरच दुर्लभ आहे. सामान्य माणसांना ऐहिक आणि पारलौकिक सुखेच प्रिय वाटतात. त्यासाठी ते वेदविहित यज्ञाचरणे पाळतात आणि त्याच सुखांची इच्छा करतात. त्यांना ती सुखे प्राप्त झाली तरी ती नाश पावतात. पुण्यसंचय संपल्यावर त्यांना पुन्हा भूलोकी जन्म घ्यावाच लागतो. जन्ममृत्यूच्या चक्रातून त्यांची कधीच सुटका होत नाही. त्यांच्या दुर्दैवाने आपली त्यातून सुटका व्हावी असे त्यांना वाटतच नाही. त्यांच्या ध्यानातच येत नाही की त्यांच्या सर्व यज्ञकर्मांचा आधार मीच असतो आणि ती कर्मे मीच त्यांच्याकडून पार पाडून घेत असतो. माझ्या प्राप्तीची इच्छाच त्यांच्या मनात उत्पन्न होत नाही. त्यामुळे ते इतर देवतांची आराधना करतात आणि त्यांचे संकल्प त्या देवतांकडून मिळणाऱ्या फलांसाठी केलेले असतात. साधूजनांना माझ्या वाचून दुसऱ्या कशाच्याही प्राप्तीची इच्छा नसते. त्यांचे जगणे हे माझा लाभ व्हावा यासाठीच असते. ते जे जे ऐकतात, जे जे पाहतात, जे जे बोलतात, जे जे वर्तन करतात, त्या सर्व ठिकाणी ते मलाच अनुभवतात. त्यामुळे त्यांचा आनंद कधीही मावळत नाही वा मंद होत नाही. देह, गृह वगैरेंचे ममत्व पूर्णतः त्याग करून स्वतःचे मन, बुद्धी, विद्वत्ता, संपदा हे सर्व माझ्या चरणी समर्पण करणे हे फार अवघड आहे. श्री लक्ष्मीला देखील ते सर्वांगाने साधत नाही. ज्या भक्ताला हे साधते तो भक्त माझ्या दृष्टीने श्रेष्ठ असतो. माझ्यावरील प्रेम व्यक्त करण्यासाठी त्याने मला ओंजळभर पाणी जरी अर्पण केले तरी ते मला जगातील इतर कोणत्याही गोष्टींपेक्षा प्रिय व मोलाचे वाटते, कारण ते अर्पण करण्यामागील निष्ठायुक्त व विशाल प्रेमभावना मला प्रिय आहे. अर्जुना, तू तुझ्या हातून घडणाऱ्या सर्व क्रियांच्या मागे असलेले ममत्व मला अर्पण केलेस म्हणजे तुला पुन्हा हा देह धारण करण्याचे प्रयोजन राहणार नाही. मग ह्या देहामध्ये असेपर्यंत तू सर्वदा आनंदी राहशील आणि हा देह सोडल्यावर मला येऊन मिळशील.
मी सर्व भूतांच्या ठाई सम आहे. माझ्या ठाई हे माझे आणि ते तुझे असा भेद नाही. जे माझ्या अशा स्वरूपाला जाणतात आणि अहंकाराचा बिमोड करून कायावाच्या मनाने मला भजतात, ते जगात ह्या देहाने व्यवहार करीत असले तरी त्यांचे चित्त माझ्या ठाई असते आणि मीही त्यांच्या हृदयात असतो. ज्यांनी पापाचरण केलेले असते पण ज्यांनी आपल्या आयुष्याचा शेवट भक्ती मार्गाने केला आहे, त्यांना हे नश्वर शरीर पुन्हा प्राप्त होत नाही. माणसाच्या अंतःकाली त्याची जशी बुद्धी असते तीच गती त्याला पुढील जन्मी प्राप्त होते. म्हणूनच पापाचरण करणारा पश्चात्तापरूप तीर्थात स्नान करून जर मला शरण आला तर त्याला कुलीनता प्राप्त होते आणि त्याच्या जन्माचे सार्थक होते. पशुयोनीमधील प्राण्यांचा प्रीतिभाव पाहून मी त्यांचा देखील उद्धार केलेला आहे. मी माझ्या भक्तांची एकनिष्ठा पाहत असतो. गोपी मला प्रियकर मानोत, कंसाच्या मनात माझ्याविषयी भीती असो, शिशुपालाच्या मनात माझ्याबद्दल वैरभाव असो, या सर्वांच्या भावना जरी भिन्न असल्या तरी त्या केवळ माझ्याविषयीच्या होत्या. त्या भावनांची एकनिष्ठता पाहून त्यांना मी सायुज्य मुक्ती दिली. मी वेश्यांचा आणि वारांगणांचा उद्धार केला. तात्पर्य काय, तर जो कोणी भक्तिभावाने वा इतर कुठल्याही दुसऱ्या भावनेने नेहमी केवळ माझेच चिंतन करीत असतो तो मद्रूपतेला पोहोचतो. हा मृत्यूलोक म्हणजे दुःखाचा बाजार आहे. येथे ज्याला जन्म घ्यावा लागतो त्याने केवळ इथल्या क्षणिक सुखांच्या आहारी जाऊ नये. ज्या अंथरुणात विंचू असतो ते अंथरुण जरी परांची गादी असले तरी तेथे सुखाची झोप लागेल का? असे असूनही मृत्यूलोकातील माणसे क्षणिक सुखांच्या मागे आपले जीवन व्यर्थ घालवितात. माणूस येथे जन्म झाल्यापासून दिवसेंदिवस काळाच्या स्वाधीन होत असतो. जीर्ण होत जाणाऱ्या या देहरूपी नौकेवर विसंबून खोट्या आणि क्षणभंगूर सुखजलांनी भरलेल्या सरोवरात तो विहार करीत राहतो. अर्जुना, तू जीवनाबद्दलच्या अशा कल्पनांचा त्याग कर, सावध हो आणि जी वाट माझ्याकडे येते त्या निष्ठायुक्त भक्तीच्या मार्गावरून मार्गक्रमण कर. तुझ्या मनात उठणारा प्रत्येक भाव हा माझ्याविषयी असू दे. जगात नेहमी नम्रतेने वागत जा. मनातील सर्व संकल्प त्याग करून जो आपले चित्त माझ्या ठाई स्थिर करतो तोच माझे यजन करणारा होतो. अर्जुना, कोणालाही कधीही न सांगितलेले हे माझ्या प्राप्तीचे रहस्य मी आज तुला येथे सांगितले आहे. त्याप्रमाणे आचरण ठेवून तू सदानंदी हो.
श्यामवर्ण परमात्मा आणि भक्तांची इच्छा पूर्ण करणारा कल्पवृक्ष असा श्रीकृष्ण, त्याने अर्जुनाला हे रहस्य सांगितले असे संजय धृतराष्ट्राला सांगत असतानाच संजय स्वतः अष्टसत्विक भावांमध्ये बुडून गेला आहे. पण बुद्धिमंद आणि जन्मांध अशा धृतराष्ट्राला त्यातील काहीच आकलन होऊ शकले नाही. श्रोते हो, निवृत्तीदास ज्ञानदेव तोच वृत्तांत तुम्हाला सांगणार आहे. मी जे तुम्हाला सांगणार आहे ते नुसते वृत्तांत वर्णन नाही. सर्व गुणसंपन्न असणारे भगवंत पुढील अध्यायात ईश्वर विभूतींची जी स्थळे आहेत ती अर्जुनाला दाखविणार आहेत. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.